नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
बोरदचे देवदूत डॉ. अनिल धनगर यांना समाजभूषण पुरस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील बोरद येथील डॉक्टर अनिल धनगर यांना त्यांच्या 25 वर्षांच्या निस्वार्थ समाजसेवेसाठी समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यात त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. डॉक्टर धनगर यांनी सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या बोरद गावातील जनतेची अविरत सेवा केली आहे. कोरोनाच्या कठीण काळात त्यांनी रात्रंदिवस रुग्णांची सेवा केली, तसेच गरीब आणि श्रीमंत लोकांना समान न्याय दिला. त्यांच्या या कार्याची दखल घेत मानवाधिकार संरक्षण समिती, नवी दिल्ली यांनी त्यांची नंदुरबार जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. अखिल भारतीय धनगर समाजाचे सदस्य असलेले डॉक्टर धनगर हे अहिल्याबाई होळकर जयंती, शिवजयंती, बिरसा मुंडा जयंती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यांसारख्या विविध सामाजिक कार्यक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेतात. समाजातील गरीब मुलामुलींना शिक्षण मिळावे यासाठी ते मोफत शैक्षणिक साहित्य वाटप करतात. स्वतःसाठी जरी काही करता आले नाही तरी इतरांसाठी जगून बघावं, दुसऱ्याच्या डोळ्यांतील आसवं पुसताना त्यात आपलंच प्रतिबिंब बघावं, या विचाराने ते समाजाची सेवा करतात. डॉक्टर धनगर यांचा जनसंपर्क खूप मोठा आहे. त्यांच्या कार्याची दखल केवळ बोरद परिसरातच नव्हे तर महाराष्ट्र राज्य पातळीवरही घेतली गेली आहे. त्यांचे कार्य समाजासाठी प्रेरणादायी आहे.